हो का?
हो मग.
हो ना.
दादा म्हणजे दादाच होते. दादा आणि माझ्या बाबा आणि दादा दोघंही जण जायचे.
संघावाले होते ते.
मग हे पोरं, मग हे दोघं पोरही आणि आम्ही सगळे छान तयारी करून आई मस्त असं औक्षणाचं ताट बीट घेऊन हे करायची, ओवाळायची.
<laughs> तेही होतं.
हा.
आणि आज अनेजींचा
आज
आनेजींचा वाढदिवस,
वाढदिवस पण आहे ना.
आज आण्याजींचा वाढदिवस.
आनेजींचा 118वा वाढदिवस आहे.
एकशे आता चला.
118वा वाढदिवस आहे आज त्यांचा.
आनेजींना सोनं द्या.
सोनं कुठे घ्या पहिले? देवाला चला, देवाला आपल्या भवानीला वगैरे सगळे.
आज आजींचा
आनेजींचा वाढदिवस आहे आमच्या आज. नारायणराव हनुमंतराव जाणे. अरे अरे, सोनं पडून राहिलं.
नाही असं नाही, नाही, दोन पत्ते असं आडव्या करून, हा असं बसवा असं.
हा हा अच्छा.
असा <laughs>
शाबास.
आण्याजी, खूप खूप तुमचे आशीर्वाद आहे, मनापासून तुमचे आशीर्वाद आहे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला वाढदिवसाच्या.
18वा.
18वा.
118वी जयंती, जन्मदिवस हा आजोबांचा आहे आमच्या. 1907ला त्यांचा जन्म झाला होता. अतिशय क्रियाशील, स्पष्ट वक्ते, स्वच्छ व्यवहार, स्वच्छ कपडे, स्वच्छ भाषा आणि अतिशय साधी राहणे, उच्च विचार असे आमचे आजोबा होते नारायणराव हनुमंतराव जाने पाटील. आणि आमचे वाद्य हे आम्ही ज्याच्या भरोश्यावरती आयुष्यभर नागपुरात जगलो ते आमचं हे छोटं पिल्लू, हे मोठा दादा, हे मधला दादा, हा आमचा माईक ज्याच्यावरती आम्ही आजकाल अलीकडे चॅनलवरती काम करतो. आम्हाला यूट्यूबकडून पण पैसे मिळतात. अर्थातच आमचा माईकसुद्धा रोजीरोटी आमची आहे आज. आणि हा आमचा छोटा पिल्लू, याच्यावरती आम्ही अनेक वर्ष काम केलं. असा आमचा आजचा दसरा. ही आमची बायको मंजू मंजिरी आणि जो कॅमेऱ्याच्या मागे आहे तो आमचा बच्चू प्रिय, आमचा चिरंजीव चैतन्य.
<laughs>
छान मजा आली. happydasra.
happydasra.
दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवऱ्याला आणि काय?
नाही नाही, तांदळाचे दोन अळीबळी हे राक्षस तयार करतात आणि मारुतीहून जेव्हा म्हणजे यजमान घरी येतात तेव्हा त्याच्यावर बसून त्याला ओवाळतात.
हा,
ही आमच्या इथली प्रथा आहे.
वा वा, क्या बात. आजोबा, माझ्या आजोबांना माझा मुलगा सोनं देत आहे. अशी अतिशय आजोबांचे उपकार आहे. आम्ही त्यांचे विचार, त्यांचे आचार तर खूप जास्त घेऊ शकलो नाही, पण विचार मात्र घेण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आमच्या कुटुंबाकडे सदैव तुमचं लक्ष असू द्या आणि सगळ्यांना सद्बुद्धी द्या, चांगलं वागायची बुद्धी द्या, चांगलं बोलायची बुद्धी द्या, एकमेकांबद्दल प्रेम निर्माण करा. हा कुठून तरी येऊन संदेश द्या, बाकी काहीच नाही.
चला.
मंडळी नमस्कार. दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी ऋणेशरंजन, अर्थातच तुम्हाला ठाऊक आहे, रोज व्हिडिओ आपल्या पुढे येत असतात, पण आज जरा खाजगी विषय आहे हा. खाजगी म्हणण्यापेक्षा आज दसरा सगळ्यांसाठीच आहे, परंतु हा आमच्या घरचा खाजगी विषय तुमच्या पुढे आज दसऱ्याचा महोत्सव असल्यानं छोटेखानी जरा आम्ही यापूर्वी कलावंत आहे आणि यापूर्वी त्या स्टेजवरती मंचावरती काम करायचं म्हणून आमचे वाद्य तिकडे ठेवलेले आहेत, तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये दिसत असतील. त्यांची पूजा करणं, ज्याच्या भरोश्यावर आमचा आयुष्यभर उदरनिर्वाह चालला असे आमचे वाद्य, आमचे इन्स्ट्रुमेंट्स. आणि वरती फोटो लागला आहे ते नारायणराव हनुमंतराव जाणे पाटील, आमचे आजोबा, ग्रँडफादर. अतिशय चिकाटीचं त्यांचं ते जीवन होतं, अतिशय श्रमिक होते आणि अतिशय आमच्यासाठी खूप काही त्यांनी आशीर्वाद तर दिलेच, पण खूप काही संपत्ती देखील त्यांनी सोडून ते गेले. तर त्यांचा आज वाढदिवस आहे. मुख्य म्हणजे आज दसरा आहे, 2 ऑक्टोबर गांधीजींची जयंती आहे आणि आमच्या आजोबांचा देखील 118वा वाढदिवस आहे. 1907ला त्यांचा जन्म झाला होता आणि 2004मध्ये ते स्वर्गवासी झाले मित्र हो. तर दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देण्याच्या पूर्वी मित्र हो, एक अतिशय वाईटही गोष्ट आहे ती. खरं तर दसरा दिवाळी खूप जास्त आनंदात यावेळेस महाराष्ट्रात होणार नाही. त्याचं कारण असं आहे की मराठवाड्यात तुम्हाला माहीत आहे किती मोठं संकट आलं. सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण महाराष्ट्राने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि आज दसऱ्याच्या दिवशी अनेक लोकांनी त्यांना मदतही दिली आहे. त्यांच्याही गुणात, त्यांच्याही तोंडामध्ये त्यांचंही तोंड या सणाच्या निमित्तानं गोड हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्र. तर थोडक्यात काय, दोघांनाही आमच्या ह्या पत्नी आहेत, लाईफ पार्टनर, आणि आमचा चिरंजीव आहे चैतन्य बच्चू रिनेश ज्याला ओळखतात. तर काय बोलणार, त्यांच्याकडेही माईक देतो मी आता. जर आज मी तर रोज तुमच्या पुढे बोलतो, आज त्यांचंही मन मोकळं होईल. आज कुठला दिवस विशेष आमच्या घरी आहे, काय काय आमच्या घरी कशा कशा आठवणी, आज दिवसभरात आमचा कसा दिवस गेला तेही खाजगी रूपाने तुमच्यासोबत बोलू.
नमस्कार. आज सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी आमचा आनाजींचा वाढदिवस आहे. आज त्यांचा 118वा वाढदिवस आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. आज सकाळपासून त्यांच्या आठवणी सगळ्या आम्ही तिघांनी डिस्कस केल्या. खूप आनंद येतो बाई. त्यांच्या आठवणी, त्यांचे विचार आमच्या सोबत आहे आणि जीवनात कसं वागायचं हे त्यांचे विचार आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतात. तर आज तुमच्या समोर आम्ही सगळेजण आलो आहे, या सगळ्या शुभेच्छा तुम्हाला देतो आहे. सगळेजण स्टे हॅपी.
आमच्या जीवनात आण्याजींचं व्यक्तिमत्व हे अनमोल आहे. त्यांनी आमच्या आजोबा आमचे श्री नारायण हनुमंतराव जाणे ते खूप मोठे होते आणि त्यांच्याबद्दल जितकं सांगितलं तितकं खूप कमी आहे, पूर्ण दिवस कमी पडेल असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे.
आजोबा म्हणजे आमचे आजोबा जे
आणि आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शक आहे. आमच्या सगळ्यांवर खूप त्यांनी प्रेम केलं आणि आम्हाला सतत सतत सांगायचे की जीवनात कसं आपली वाटचाल करायची, आपल्याला कसं जगायचं आहे, कोण लोक कसे असतात, त्यांना कसं सामोरं जायचं, प्रत्येक गोष्ट आम्हाला त्यांनी शिकवलेली आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बाकी तुम्हाला सुद्धा दसऱ्यानिमित्त आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर मित्र, आणखी एक व्हिडिओच्या माध्यमातून आज दसऱ्याच्या दिवशी तुमच्या पुढे येण्याचं आणखी एक कारण आहे, महत्त्वाचं कारण आहे. माझ्या परीने ते मला महत्त्वाचं वाटतं. बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला खाली इन्स्ट्रुमेंट दिसत आहे, वरती जो फोटो दिसत आहे, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. अलीकडे जे नवीन नवीन घराचं वास्तू डिझाईन होत असतं, लोक बंगले बांधतात, घरं बांधतात आपल्या स्वतःसाठी, पण वास्तुशास्त्रज्ञाचा ते आधार घेतात. पण बरेच वास्तुशास्त्रज्ञ दिवंगतांचा फोटो समोरच्या खोलीमध्ये लावायला मनाई करतात. आता बघा, <laughs> वास्तुशास्त्र काय आहे ते माहीत नाही. अलीकडे हा प्रकार आलाय 5-25 वर्षात जास्त, तो आता 10-12 वर्षात जास्त आला प्रकार. मित्र हो, बघा आता बघा, दक्षिण दिशेलाही लोकांची घरं आहेत, दक्षिण दिशेलाही जगातल्या, देशातल्याच नाही जगातल्या अशा कित्येक कारखाने आहेत ज्यांची दिशा दक्षिण आहे, कित्येकांची घरं आहेत, जिवंतच आहेत की सगळे लोक, आणि सगळं व्यवस्थित सुरू आहे. तर आम्ही फार काही त्या विषयाला मानत नाही, पण आमचं मत आम्ही तुम्हाला सांगतो, तुमच्यावरती लादण्याचा प्रयत्न करत नाही. आम्ही तो आजोबांचा फोटो लावला ना, तर असं तुमच्या घराण्यात जर क्रियाशील व्यक्ती होऊन गेले असेल, ज्यांनी काहीतरी विचार देऊन ते गेले असतील, तर त्यांचा फोटो लावायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याचं कारण असं आहे की सकाळी उठल्यावर आपल्याला घड्याळ पाहण्याची सवय असते, तर आमच्या घरामध्ये उजव्या बाजूला घड्याळ आहे, म्हणजे वेळ दिसतो उठल्याबरोबर, आणि इकडच्या बाहेरच्या खोलीत आल्याबरोबर आम्हाला आमच्या आजोबांचं दर्शन होतं आणि त्यांचं व्यक्तिमत्वच फार मोठं होतं, त्याच्यामुळे त्यांचा फोटो लावला आम्ही. आणि त्यांच्या फोटोकडे पाहून आम्हाला इतकी प्रेरणा मिळते दररोज, आणि त्यांच्या आठवणी निघतात, त्यांचं स्वच्छ व्यवहार, स्पष्ट बोलणं, स्वच्छ कपडे, आणि खेड्यामध्ये ग्रामीण भागात राहून देखील त्यांची शुद्ध, सात्विक, व्यवस्थित, सुंदर मराठी भाषा आणि अतिशय व्यवहारदक्ष, आणि भरपूर त्यांनी आपल्या आयुष्यात प्रतिष्ठा मिळवली, पैसा मिळवला, सगळ्याच गोष्टी मिळवल्या. म्हणून मित्र, हे माझं मत आहे की वास्तुशास्त्रज्ञ काय म्हणतात मला माहिती नाही, ते आम्ही त्या गोष्टींना फार जास्त महत्त्व देत नाही. प्रॅक्टिकली आम्ही जगण्याचा जास्त प्रयत्न करत असतो. तर जसं आहे तसं दिसायचं लोकांना, उगाच नाटक नौटंकी आम्हाला कळत नाही. म्हणून म्हटलं की बरेच बघा व्यापारी लोक सुद्धा आपल्या काउंटरच्या मागे फोटो लावतात. फार कमी दुकानांमध्ये तो फोटो दिसतो त्यांच्या पूर्वजांचा. तर ती एक आठवण होत असते. असं म्हणा की ते एक चार्जर आहे, चार्जर. त्यांच्याकडे पाहिलं की आपल्याला प्रेरणा मिळते, त्यांच्या आठवणी येतात. तर म्हणून दिवंगतांचे फोटो लावायला हरकत काही नाही. ते काही शव आहे का? ते काही डेड बॉडी आहे का? तो फोटो आहे, छायाचित्र आहे, आठवण आहे त्यांच्या चेहऱ्याची, फक्त दुसरं काही नाही. तर हे अर्थातच आमचं वैयक्तिक मत आहे, तुमचं काही वेगळं असू शकतं. कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आज आम्ही हा खाजगी विषय तुमच्यासोबत शेअर करत आहे किंवा घरी बसून आम्ही तुमच्याशी बोलत आहे, त्याबद्दलही तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण देखील आज दिवसभर सर्वांनी केली आहे, जगभरात केली आहे आणि आम्ही करतो. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा सर्व आमच्या बौद्ध बांधवांना. तर सर्वांना सर्वांना दसऱ्याच्या देखील शुभेच्छा. आणि आज गांधी बापूंची देखील जयंती आहे, त्यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि लालबहादूर शास्त्रींचीही आज जयंती आहे.
लाल बहादूर शास्त्री.
आज फार योगायोगाचा दिवस आहे. आज संघाचा फार मोठा तिकडे कार्यक्रम सुरू आहे, तोही एक विषय आहे. तर भरपूर आज देशात आनंदी आनंद आहे. पण मित्र हो, शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि सरकारला आव्हान करा, सरकारने कर्जमाफी द्यायला पाहिजे. जर तुम्हाला कोट्यावधी रुपये तुम्ही रस्त्यांवरती खर्च करत आहात, चांगली गोष्ट आहे, विकास होत आहे, तर तुम्हाला शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी काही 30-35 कोटी, 30-35 हजार कोटींचा विषय आहे, तो होऊ शकतो मनात आणलं तर. फडणवीस साहेबांना या निमित्तानं निवेदन करतो, विनंती करतो की शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहावं. शेतकरी पार खचून चालला आहे. यावर्षी काहीही झालं नाही, विदर्भात नाही, मराठवाड्यात नाही, सर्वत्र आमच्या भागात, विदर्भात तर नागपूर परिसरात, वर्धा, यवतमाळ, अमरावती जिल्ह्यात सगळीकडे सोयाबीन नष्ट झाली आहे, नष्ट, लक्षात घ्या. तर चला, या निमित्तानं तेही एक निवेदन आणि विनंती सरकारला करूया आपण. तर चला, तर आम्ही रजा घेतो सर्वांची. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार.
बाय.
बाय.
<laughs>